मित्रांनो, नस दबण्यावर काही खात्रीशीर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. खरोखर तुम्हाला नस दबण्याचा जर त्रास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आम्ही बघतो दैनंदिन प्रॅक्टिसमध्ये अनेक लोकांना हा प्रॉब्लेम असतो. जेव्हा ते डॉक्टरकडे जातात त्यावेळेला डॉक्टर असं सांगतात की तुमच्या मानेची किंवा तुमच्या कमरेची नस जी आहे ती दबलेली आहे. ज्यावेळेला नस दबते त्यांच्या मानेमध्ये किंवा कमरेमध्ये असह्य अशा वेदना होतात. त्या ठिकाणचा भाग जो आहे बोथ पडतो, त्या ठिकाणी मुंग्या येतात आणि पेशंटला खूपच त्रास होतो, जो त्रास पेशंट सहसा सहन करू शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला देखील या प्रकारची समस्या असेल तर तुम्ही पहिल्यांदा डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला डॉक्टर असं सांगतील की तुमची नस दबलेली आहे तेव्हा तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं उपचार करा. सोबत काही मी तुम्हाला उपाय सांगतो, ते जर केले तर निश्चितपणे तुम्ही या त्रासापासून मुक्त व्हाल. नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे, kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. पाठीचा कणा जो असतो तो आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हा कणा विशिष्ट मणक्यांनी बनलेला असतो. दोन मणक्यांच्या मध्ये एक डिस्क असते, ज्याला आपण मराठीमध्ये गादी असं म्हणतो. या मणक्यांमधून मेंदूकडे जाणारी किंवा वरच्या साईडला जाणारी एक रक्त पुरवठा करणारी नस असते आणि ही नस जी असते तर ते मणक्याच्या दोनही बाजूंना निघत असते. जेव्हा मणक्यांना झटका बसतो किंवा एकदम काही वस्तू उचलतो त्यावेळेला तिथलं जे गादी आहे ती सरकते आणि ती जी नस असते ती ती कॉम्प्रेस होते किंवा दबते, यालाच आपण नस दबणे असं आपण म्हणतो. जेव्हा कमरेची नस दबल्या जाते त्याला आपण सायटिका म्हणतो, किंवा जेव्हा मानेची नस दबल्या जाते त्याला त्याला आपण वेगवेगळे नाव, जसं की स्पॉन्डिलायटिस असेल किंवा इतर अनेक नावं आपल्याला इंग्लिशमध्ये दिल्या जातात. ही जो त्रास असतो अतिशय कठीण असतो. हा जेव्हा त्रास होतो तो फक्त त्रास सहन करताना त्या पेशंटलाच माहिती आहे किती त्रास होतो. मित्रांनो, हा त्रासावरती वेळीच उपचार करणं अतिशय महत्त्वाचं असतं. जेव्हा नस दबते तेव्हा हात असेल किंवा पाय असतील बोथ पडतात, मुंग्या येतात, पायामध्ये किंवा हातामध्ये प्रचंड वेदना होतात. जेव्हा आपण बघतो एखाद्या महिलेची समजा कमरेची नस दबली तेव्हा एकाच साईडची दबू शकते, कुठल्याही एका साईडची, एकतर डाव्या साईडची किंवा उजव्या साईडची. ज्या साईडची नस दबली असेल त्या साईडच्या पायाला प्रचंड वेदना होतात, तो पाय बोथ पडतो, थंड पडतो आणि बऱ्याच वेळेला वेदनेमुळे त्या पेशंटला थंडीसुद्धा वाजायला लागते. मित्रांनो, अशीच समस्या आपण अनेक रुग्णांमध्ये बघतो. मित्रांनो, जेव्हा आपल्याला नस दबण्याचा उपाय करायचा असतो तेव्हा सर्वप्रथम जाणून घ्यावं लागतं की नेमकी नस कुठली दबलेली आहे, हे फार महत्वाचं आहे आणि जी नस दबली त्याच ठिकाणी उपाय करणं फार महत्वाचं असतं. मित्रांनो, हे जाणण्यासाठी आपल्याला एक्सरे किंवा बऱ्याच वेळेला एम आर आय करावा लागतो.
आणि ज्यावेळेला आपण एक्सरे किंवा एम आर आय करतो त्यावेळेला आपल्याला अचूक निदान होतं आणि जेव्हा अचूक निदान होतं तेव्हाच आपण या नस दबण्याच्या प्रकाराला आपण थांबवू शकतो. मित्रांनो, जोपर्यंत तुमचं निदान होणार नाही तोपर्यंत तुम्ही इतर तुमच्या मनानं किती पण उपचार करत राहिला तरी बऱ्याच वेळेला याच्यातून काही फायदा होत नाही. बरेच जण याकडे दुर्लक्ष करतात आणि जेव्हा दुर्लक्ष करून बऱ्याच वेळेला ही समस्या मोठी होते तेव्हा ती वेळ त्यांच्या हातातून निघून गेलेली असते. मित्रांनो, काही उपाय केल्यानं तुम्ही निश्चितपणे या समस्येतून सहजपणे बाजूला पडू शकता. मित्रांनो, आपण बघतो काही जणांना या त्रासामुळं हालचाल करणं देखील कठीण होतं, चालणं फिरणं देखील कठीण होतं, बऱ्याच वेळेला एकाच जागी बसून राहावं लागतं. तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही जर काही उपचार केला किंवा आमच्याकडे ऑनलाईन पद्धतीनं यावरती खूप चांगला असा उपचार केला जातो, तो सुद्धा तुम्ही आमच्या सल्ल्यानं घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता आपण बघूयात की नस दबल्यानंतर कोणत्या प्रकारचे लक्षणं दिसतात. मित्रांनो, ज्या वेळेला नस दबते तेव्हा तुमच्या मानेला किंवा तुमच्या खांद्याला त्रास होऊ शकतो. कमरेची नस दबली तर तुमच्या कमरेला किंवा पाठीच्या कण्याला त्रास होऊ शकतो. त्या ठिकाणी सुन्नपणा येऊ शकतो, बोथटपणा निर्माण होऊ शकतो, बोथपणा निर्माण होऊ शकतो किंवा काही लोकांना हातापायामध्ये प्रचंड वेदना होतात, कंपन होतं. कधी कधी त्रास खूपच प्रमाणात वाढला तर थंडी सुद्धा अनेक जणांना वाजते. नस दबण्याचा त्रास नेमका का होतो ते आता आपण जाणून घेऊ. यामध्ये कोणते कारण आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कारण आहे दैनंदिनीतील बदल, योग्य पद्धतीनं न बसणं. बऱ्याच वेळेला पाठीचा कणा जो आहे तो स्ट्रेट पोश्चरमध्ये मेंटेन न ठेवणं किंवा बऱ्याच वेळेला कॉम्प्युटरवर सतत काम करणं, मोबाईलमध्ये डोकं घालून बसणं किंवा बऱ्याच वेळेला मोठ्या प्रकारची उशी वापरणं, यामुळे काय होतं की पाठीच्या कणाला वाक पडतो आणि बऱ्याच वेळेला मणका सरकण्याची शक्यता निर्माण होते. ज्या वेळेला मणका सरकतो तेव्हा त्या ठिकाणची जी नस असते तर ती दबली जाते, कॉम्प्रेस होते आणि नस दबण्याचा त्रास सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड वेदना सुरू होतात. मित्रांनो, हे जर टाळायचं असेल तर शक्यतो जास्त वेळ मोबाईल किंवा कॉम्प्युटरचा वापर जो आहे तो टाळला पाहिजे. सोबत बसताना पाठीचा कणा जो आहे तो स्ट्रेट पोश्चरमध्ये ठेवा, पाठीच्या कण्याला वाक पडणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा मान आणि तुमचा मणका सरळ राहील याची काळजी घ्या. बऱ्याच वेळेला गादी जी असते तर ती एकदम नरम वापरू नका, स्ट्रेट बेडवरती झोपा. त्यामुळे तुम्हाला जो मणक्याचा त्रास आहे किंवा मानेचा त्रास आहे तो सहज कमी करता येईल. जर तुम्हाला मानेचे मणके किंवा मान खूप दुखत असेल तर त्यावरती सोपा उपाय आहे बर्फानं शेकणं. बर्फानं शेकणं हे अतिशय चांगला उपाय आहे. या उपायामुळं सूज पण कमी होते आणि वेदना पण कमी होतात. हे अनेक पेशंटमध्ये आपण बघितलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेला ज्या वेळेला वेदना ज्या असतात त्या प्रचंड होतात आणि काही करून तुम्हाला त्रास जो आहे कमी होत नाही तेव्हा तीळ तेलानं किंवा मोहरी तेलानं किंवा पिंड तेल नावाचं तेल मिळतं, या तेलानं मानेच्या मणक्याची किंवा पाठीच्या मणके जे असतात त्या ठिकाणी मालिश करा, त्या ठिकाणी शेक द्या. त्यामुळे तुमच्या नसा ज्या असतात त्या मोकळ्या होतात आणि त्यामुळं तुमच्या त्रासावरती मोठ्या प्रमाणात फरक पडतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या वेळेला पेन असह्य होतात, म्हणजे त्रास असह्य होतो, तेव्हा अनेक लोक मनानं वेदनाशामक औषधांचा सर्रास वापर करतात. मित्रांनो, हे खरोखर हे खूप चुकीचे आहे. या औषधांचे खूप मोठ्या प्रमाणावर साईड इफेक्ट होतात, म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलेही वेदनाशामक जे औषधं असतात ते घेऊ नका असा आपल्याला सल्ला दिला जातो. मित्रांनो, मान किंवा कंबर जर तुम्हाला दुखवायची थांबवायची असेल तर त्या ठिकाणच्या ज्या मसल्स आहेत किंवा त्या ठिकाणच्या नसा आहेत त्या ठिकाणी तुमचा चांगला व्यायाम होणं गरजेचं आहे. एक्झरसाइज हे सगळ्यात सोपं आणि स्वस्त आणि चांगलं सोल्युशन आहे असं मी मानतो. मित्रांनो, जर तुम्हाला मानेच्या मणक्याचे जर काही समस्या असतील तर तुम्हाला काही मानेच्या मणक्याचे सोपे व्यायाम मी तुम्हाला करून दाखवतो. जर तुमची मान खूप दुखत असेल किंवा मानेमध्ये स्पॉन्डिलायटिस प्रकार असेल किंवा मानेची एखादी नस दबली असेल तर तुम्ही मानेला थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये पूर्णपणे सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पूर्णपणे थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये ही मान क्लॉकवाईज परत अँटी क्लॉकवाईज त्याच पद्धतीनं आपण मान जी आहे फिरवायला पाहिजे. तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा प्रयोग करू शकता. हा झाला मानेचा व्यायाम. त्यानंतर तुम्ही ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही कोपरचे जो व्यायाम आहे तो सुद्धा करू शकता. त्यामुळं तुमच्या हाताच्या नसा मोकळ्या होतात. हा सुद्धा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीनं आपण व्यायाम करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला खांद्याचा व्यायाम करायचा. मी बघा तुम्हाला सांगतोय या पद्धतीनं थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये खांदे आपले फिरवायचे आहेत आपल्याला. पहिल्यांदा आपण क्लॉकवाईज अँड खांदे जे आहेत ते फिरवा, त्यानंतर आपण अँटी क्लॉकवाईज सुद्धा आपण या खांद्यांना, दोनही खांद्यांना आपल्याला फिरवायचं आहे. मित्रांनो, हा अतिशय सोपा आणि अतिशय चांगला उपाय आहे. कोणत्याही प्रकारच्या मानेच्या किंवा तुम्हाला खांद्याचे त्रास असतील तर ते घालवण्यासाठी हा व्यायाम खूप सोपा आणि खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. याच प्रकारच्या आरोग्यविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.